आदिवासी भागामध्ये बेसिकली काँग्रेस पक्ष सातत्यानं जेव्हापासून भाजप पक्ष जनसंघ होता तेव्हापासून एक सारखं गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न या ठिकाणी काँग्रेसकडून होतो आहे. प्रत्येक निवडणुकीला एक विषय घेऊन येतात, तो परमनंट विषय झाला आहे त्यांचा. जातीभेद करायचं, लोकांना वेगवेगळ्या आश्वासनं द्यायची, ती पूर्ण करायची नाही आणि शेवटी मग काही झालं नाही तर मग सांगायचं आरक्षण रद्द करणार. मी आदिवासी खात्याचा मंत्री म्हणून मी जितक्या काही योजना राबवल्या आतापर्यंत, इथेच नाही तर संपूर्ण Maharashtra मध्ये, त्या आदिवासी बांधवाला त्याच्या गरजेनुसार आम्ही योजना बनवून त्यांना पोहोचवण्याचं काम आम्ही सातत्यानं करतो आहे. के सी पाडवी पण आदिवासी विकास मंत्री होते, अडीच वर्ष होते, त्यांचं तोंड सुद्धा बघित नाही लोकांनी. तर काही माणसं त्यांना वाटतं की आम्हाला पण मिळायला पाहिजे, आम्हाला त्याच्यासाठी त्यांनी काम केलं पाहिजे ना. काम करायचं नाही आणि फुकटचं कोण देणार आहे का?
नमस्कार, MaxMaharashtraमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मी संतोष सोनवणे. नंदुरबारची जागा देशासाठी एक दिशा देणारी जागा असते. नंदुरबारचा खासदार जो खासदार होतो त्याचं दिल्लीत सरकार बसतं अशी एक चर्चा किंवा असं एक समीकरण जे असतं ते असतं. दोन हजार चौदामध्ये हिना गावित ह्या खासदार झाल्या आणि देशाचे पंतप्रधान हे नरेंद्र मोदी झाले. एकोणावीसमध्ये तोच तोच प्रकार झाला. आता दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा या मतदारसंघाचा जो खासदार होईल तोच दिल्लीमध्ये आपलं सरकार बसवेल असं एक समीकरण आहे. आपल्यासमोर या संदर्भात चर्चा करण्यासाठी आदिवासी विकास मंत्री vijaykumar gavit, जे हिना गावित यांचे वडील आहेत, ते आपल्याबरोबर चर्चा करणार आहेत. नेमके ह्या मतदारसंघामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे आणि nandurbar जिल्हा नेमका कसं वातावरण आहे आणि प्रचाराच्या कशा रणधुमाळी सुरू आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करणार. गावित साहेब, तुमचं स्वागत आहे MaxMaharashtraमध्ये. अशी चर्चा असते की म्हणजे ज्यावेळेस हिना गावित पहिल्या खासदार झाल्या आणि नरेंद्र मोदी जे आहेत पंतप्रधान झाले, याकडे तुम्ही कसं बघता?
कसं आहे की या ठिकाणी दोन हजार चौदामध्ये डॉक्टर हिनाताई गावित खासदारकीला उभ्या राहिल्या. त्याच्या अगोदरपासून जर आपण इथले प्रचाराच्या बाबतीमध्ये जे कोणी नेते यायचे ते नेते सांगायचे की या ठिकाणी ही जागा जर भाजपाची आली तर या ठिकाणी देशामध्ये आपलं सरकार बसतं, ही वस्तुस्थिती आहे. आणि जेव्हापासून हिनाताई निवडून येत आहेत तेव्हापासून या ठिकाणी सातत्यानं दोन वेळेला या ठिकाणी केंद्रामध्ये भाजपाचं सरकार आलं आहे आणि आता तिसऱ्यांदा हिनाताई उभ्या आहेत. त्यामुळे मला वाटतं की हिनाताई यावेळेला पण निवडून येतील आणि त्यामुळे नरेंद्र मोदी साहेब तिसऱ्यांदा निश्चितच देशाचे पंतप्रधान बनणार, याच्यात शंकाच नाही.
मोदींची सभा होते, याकडे तुम्ही कसं बघता? ह्या मोदींची सभा खूप महत्त्व, दरवेळेस मोदी सभा इथं खास करून नंदुरबारमध्ये घेतात, कारण त्यांचं लागूनच जिल्हा राज्य जे आहेत गुजरात आणि nandurbar जिल्हा याचं एक वेगळं ट्युनिंग आहे.
कसं आहे की या ठिकाणी आदिवासी भागामध्ये बेसिकली काँग्रेस पक्ष सातत्यानं जेव्हापासून भाजप पक्ष जनसंघ होता तेव्हापासून एक सारखं गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न या ठिकाणी काँग्रेसकडून होतो आहे. प्रत्येक निवडणुकीला एक विषय घेऊन येतात आणि तो परमनंट विषय झाला आहे त्यांचा की या ठिकाणी भाजपचं सरकार आलं तर आदिवासींचं आरक्षण रद्द होणार, त्याचबरोबर समान नागरी हक्क कायदा लावणार, अशा पद्धतीचं हे त्यांचं प्रचाराचं सूत्र कित्येक वर्षापासून ठरलेलं आहे आणि तेच ते सांगतात आणि लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. आणि त्यामुळे या ठिकाणी आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी एक दोन हजार एकोणावीसमध्ये पण त्यांनी सांगितलं होतं की जोपर्यंत मी या ठिकाणी पंतप्रधान आहे तोपर्यंत आदिवासींच्या आरक्षणाला किंवा बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान या ठिकाणी आहे केलं आहे ते संविधान सूर्य आणि चंद्र आहे तोपर्यंत कोणी बदलू शकणार नाही, अशा पद्धतीचे वारंवार सांगून सुद्धा काँग्रेसजवळ विकासाची दिशा नाही, कुठल्याही विकासाचं सूत्र नाही आणि फक्त जातीभेद करायचं, लोकांना वेगवेगळ्या आश्वासनं द्यायची, ती पूर्ण करायची नाही आणि शेवटी मग काही झालं नाही तर मग सांगायचं आरक्षण रद्द करणार. आणि त्याच्यासाठी आदरणीय मोदी साहेब आल्यानंतर पुन्हा स्पष्टपणानं ते या इथल्या जनतेला ते सांगणार की या ठिकाणी आरक्षण कोणीही रद्द करू शकत नाही, समान नागरी हक्क कायदा आदिवासींना लागू शकत नाही, अशा पद्धतीचं आदरणीय मोदी साहेबांनी दुसरीकडे सांगितलं. तेच इथल्या जनतेला मोदी साहेबांच्या तोंडून ऐकायचं आहे आणि त्याच्यामुळे या ठिकाणी मोदी साहेब येतील हे सर्व एका बाजूला बोलत असताना त्याच्याचबरोबर इथले सिंचनाचे प्रश्न आहेत. सिंचनासाठी मधल्या काळामध्ये हिनाताईंना त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही पण आम्ही गुजरातमध्ये करतोय तशा पद्धतीने आपण पण करावं म्हणून सिंचनाच्या बाबतीमध्ये सुद्धा ते बोलले होते. त्याच्याचबरोबर आपण मोठ्या प्रमाणामध्ये वनपट्टे आहे, वनपट्टे धारकांना अजून काहींना द्यायची बाकी आहे, त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा रिलॅक्झेशन त्यांनी जे केलेलं आहे, या सर्व गोष्टी आदरणीय मोदी साहेब जनतेला सांगतील. त्यामुळे जनताचा एक विश्वास जो आहे तो विश्वास वाढेल आणि त्यामुळे मोदी साहेब या भागामध्ये येत आहेत.
एक विरोधकांचा एक मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा जाणून बुजून घेता की इव्हन गावित परिवार जे एकाच कुटुंबात सगळं होतं म्हणून हा विरोध होतोय, परिवारवादाला विरोध करताय, याकडे तुम्ही कसं बघता? कारण भाजपचे काही घटक पक्ष म्हणजे भाजपचे काही सदस्य सुद्धा ज्याला विरोध करताय किंवा आपले महायुतीचे सुद्धा जसं घटक पक्ष आहेत ते सुद्धा विरोध करताय, याकडे तुम्ही कसं डिफाईन करता?
नाही नाही विषय असा आहे की हे काही नॉमिनेटेड पद नाही.
हम्म.
आमचे जे निवडून आले, मी निवडून आलो आमदारमधून, हिनाताई खासदार म्हणून निवडून आल्या, सुप्रियाताई जिल्हा परिषदेमध्ये निवडून आल्या, हे जनतेने निवडून दिलेलं आहे. जनतेला पाहिजे, कारण की हे कुटुंब किंवा या कुटुंबातली ही माणसं आपल्याला नेहमीच विकासाच्या दृष्टीने मदत करत असतात, आपल्याला मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी मदत करत असतात, आपल्या मूलभूत गरजा आपल्याला देण्याचा प्रयत्न करतात. आणि एकंदरीत जर तुम्ही इथला इतिहास जरी बघितला तरी जे काही योजना लोकांपर्यंत दिल्या, ज्या गावामध्ये ज्या मूलभूत गरजा दिल्या, ते आमच्या परिवारातील जे काही लोकप्रतिनिधी होते त्यांनीच दिलेले आहे. दुसऱ्याने ह्या योजना कोणी पोचवल्या का? एक माणूस इथल्या या जिल्ह्यामधला दाखवा, त्याने सर्वसामान्यांसाठी जे काही योजना आहे, केंद्राच्या योजना असतील, राज्याच्या योजना असतील, ते त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. सर्वसाधारणपणे आपली अपेक्षा अशी असते की या ठिकाणी जो खासदार असतो, केंद्राच्या योजना असतात त्या इथल्या लोकसभा मतदारसंघातल्या गरजू माणसापर्यंत पोचव पोचवल्या पाहिजे. हे मधला दुवा म्हणून त्यांचं काम असतं. ते आजपर्यंत कोणी पोचवलं नाही जे हिनाताईंनी पोचवलं. त्याचबरोबर जिल्हा परिषदेच्या योजना जिल्हा परिषदेच्या अध्यक्षांनी तिथपर्यंत पोचवायला पाहिजे. आज पिण्याच्या पाण्याची योजना असेल, रस्ते असेल, बांधकाम आपलं शाळा असतील, अंगणवाड्या असतील, हे स्ट्रक्चर चांगल्या रीतीने उभं करायचं, नियम नियमबद्ध पद्धतीने उभं करायचं काम डॉक्टर सुप्रियाताई गावितांनी केलेलं आहे. एवढंच नाही, सातत्यानं सर्व कर्मचाऱ्यांना सुद्धा त्यांना न्याय मिळाला पाहिजे, सातत्यानं प्रमोशन द्यायचे असतील, जागा भरायच्या असतील, याच्याकडे लक्ष देऊन त्यांनी केलेलं आहे. मी आदिवासी खात्याचा मंत्री म्हणून मी जितक्या काही योजना राबवल्या आतापर्यंत, इथेच नाही तर संपूर्ण Maharashtra मध्ये, त्या बघ ज्या माणसाला गरज आहे, ज्या गोष्टीची गरज आहे, त्या आदिवासी बांधवाला त्याच्या गरजेनुसार आम्ही योजना बनवून त्यांना पोहोचवण्याचं काम आम्ही सातत्यानं करतो आहे. असं एक मला दाखवा या nandurbar जिल्ह्यामधला, त्या ठिकाणी के सी पाडवी पण आदिवासी विकास मंत्री होते, अडीच वर्ष होते, त्यांचं तोंड सुद्धा बघितलं नाही लोकांनी, कुठली योजना त्यांनी तयार केली नाही. आणि मग अशा पद्धतीने आरोप करायचा की परिवार परिवारवादाचा प्रश्नच नाही. लोकांनी निवडून दिल्यावर परिवारवाद राहत नाही आणि जनतेचे काम केल्यावरही ते राहत नाही. काही असं निश्चितपणानं असतात काही माणसं, त्यांना वाटतं की आम्हाला पण मिळायला पाहिजे, आम्हाला त्याच्यासाठी त्यांनी काम केलं पाहिजे ना. काम करायचं नाही आणि फुकटचं कोण देणार आहे का, जनता तुम्हाला निवडून देणार आहे का फुकटची, हे तरी लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून आम्ही जे आमच्या कुटुंबातले जी माणसं आहे ते लोकांसाठी काम करतात आणि म्हणून लोक त्यांना निवडून देतात.
एवढं विकासाचं काम म्हणजे आदिवासींच्या खऱ्या योजना ज्या तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवता, तरी सुद्धा गावित परिवार ह्या खास करून लोकांपेक्षा नेत्यांचाच जास्त राग आहे. नेमकं काय राग, कशामुळे राग आहे?
नाही नाही तेच म्हणतो ना, कसं असतं की मी नोकरीत होतो, नोकरी सोडून मी राजकारणात आलो.
हम्म हम्म
त्यांना प्रत्येकाला आज नोकरी करणाऱ्याला प्रत्येकाला वाटतं की मी पण पुढारी झालं पाहिजे, मला मी निवडून येऊ शकतो. मग उभं उभं राहिले, यश अयशस्वी झालेत बरेचसे लोक.
ते कसं आहे, लोकांची पहिल्याने तुम्हाला काम केलं पाहिजे, सेवा केलं पाहिजे. आता हिनाताई हिनाताई लोकसभेला उभा राहण्याच्या अगोदर या जिल्ह्यामध्ये तुम्हाला आरोग्याचे खूप कामं केले, कॅम्प घेतले, पूर्ण जिल्ह्यामध्ये कॅम्प घेतले आणि अशा पद्धतीने मग हिनाताईंना ओळखलं, मग हिनाताईंना निवडून दिलं. ज्यांच्यासारखं नाही, त्यांचे केसी पाडवींचा पोरगा आला डायरेक्ट उभा राहिला असं नाही. मी पण राजकारणात यायच्या अगोदर मी पण मुलांना शिक्षणामध्ये मदत केली, प्रवेशामध्ये मदत केली, आरोग्याचे इकडचे पेशंट येऊन तिकडे केले. काम करावं लागतं, असं देऊन कोणी निवडून देत नाही. ते तर हे लक्षात ठेवलं पाहिजे. ज्यांना ज्यांना पुढाऱ्यांनाच वाटतं, पुढाऱ्यांनी काम करावं ना, पुढाऱ्यांनी जनतेची सेवा करावी, लोक निवडून देतील.
मी याच मुद्द्यावर होतो की के सी पाडवींनी माघार घेतली. के सी पाडवी मागच्या वेळेस उभे होते आणि ते बऱ्याच फरकाने पराभव झाला होता, हिना गावित यांनी पराभव केला होता. आता त्यांचे चिरंजीव आले, म्हणजे जो मी काल त्यांचा सुद्धा इंटरव्ह्यू घेतला, त्यांना मी हाच प्रश्न केला की तुम्ही परिवारवादावर टीका करतात, पण मात्र तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांना, मग तुम्ही तो काँग्रेसने जो आहे तो मुद्दाच खोडून काढला, यावर तुमचं काय उत्तर आहे?
नाही नाही बघा, परिवारवादाची गोष्ट करायला गेलं ना, मी सांगतो केसी पाडवी, केसी पाडवीला पस्तीस वर्ष झाले, तर पस्तीस वर्षामध्ये त्यांनी त्यांच्या मतदारसंघाला काय दिलं? आजही तिथे मूलभूत गरजा नाही, आजही लाईट नाही, आजही पाणी नाही, आजही रस्ता नाही. पस्तीस वर्ष लागतात का हे मला सांगा.
हम्म.
रोजगार तर बाजूलाच राहिला. तर हे हे ते करू शकलं नाही. परिवारवाद सांगतात, त्यांनी त्याच्या बह त्यांच्या बहिणीला पण उभं उभं केलं, पोराला उभं केलं. ह्याला परिवार ह्याला परिवारवाद म्हणत नाही. काही न करता उभं करायचं तर निश्चितपणानं काय होतंय, दुखणं होतंय लोकांचं.
हम्म.
आता परिवारवाद, खिडक्या, आता खिडक्या हा विषय असा आहे, लोकांच्या खिडक्याच बंद झाल्या तर आम्ही काय करणार त्यांना?
हम्म.
जे खिडकीची गोष्ट करतात त्यांच्या घरामध्ये बी तीन तीन चार चार खिडक्या होते ना, जे बोलतात त्यांना, जो खिडकीचं बोलतो त्यांच्या खिडक्या कायमस्वरूपी बंद झाल्या, त्याच्यामुळे त्यांना राग असा आहे. मग आम्हाला परिवारवाद हे ते अशा पद्धतीने आरोप करतात, त्याला अर्थ राहिला नाही असं मला सांगायचं आहे.
सगळ्यात महत्त्वाचं की आता आपण बरंचसं विकासाचं काम केलं आधी, तुमचे हे म्हणजे नेमकं आता पुढचं नियोजन कसं असेल? अशी चर्चा आहे की हिना गावित जर तिसऱ्या टर्मला जर निवडून आल्या तर त्यांना कॅबिनेट मंत्री किंवा राज्यमंत्रीपद मिळू शकतो मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये, याकडे आपण कसं बघता? त्याच्यामुळे ह्या जिल्ह्याला, ह्या मतदारसंघाला फायदा होईल का?
नाही, कसं आहे की हिनाताई निवडून आल्या तर हिनाताईंचं जे लोकसभेमधलं काम आहे, हिनाताईंच्या कामाबद्दल मोदी साहेब असतील, त्याचबरोबर अमित शहा साहेब असतील, नड्डा साहेब असतील किंवा मोदी साहेबांच्या मंत्रिमंडळातले सहकारी आहे, त्यांचा एक विश्वास आहे.
ही पोरगी सिन्सिअर आहे, अभ्यासू आहे, अभ्यास करून बोलते आणि त्याच्यामुळे एक विश्वास त्यांच्यावर असल्यामुळे त्यांना बऱ्याचशा ठिकाणी संधी दिली जाते. आता त्या वुमन एम्पॉवरमेंट कमिटीच्या त्या चेअरमन आहे. त्याचबरोबर बऱ्याचशा डेलिगेशन्स जातात, त्याचंही प्रतिनिधित्व हिनाताई करते आहे. Asia Pacific inter parliamentary union आहे, त्याच्यामध्ये पण हिनाताईंना उभं केलं, हिनाताई निवडून आल्या एशिया स्पेसिफिक रिजनमधून.
हम्म, हम्म.
तर अशा पद्धतीनं पक्षाचं एक ॲसेट आहे
हम्म.
आणि त्यामुळे त्यांना त्यांना नरेंद्र मोदी साहेब त्यांच्या सहकार्यांना त्यांना जे वाटेल त्यांना ते संधी देऊ शकतात निश्चितपणानं. आणि संधी दिली तर त्याचा फायदा मोठ्या प्रमाणामध्ये होतो. आणि निश्चितपणानं संधी मिळाली तर आमचं आता पुढचं विजन हे आहे की सर्वात महत्त्वाचं इरिगेशन आहे, सिंचन आहे.
इरिगेशन
आमच्याकडे पाणी आहे, नद्यांमध्ये पाणी आहे, ते पाणी आपल्याला काही वळवायचं आहे, काही उपसा लिफ्ट करायचं आहे, उपसा सिंचन योजना करायची आहे.
लिफ्ट करायचं.
आणि त्याच्यासाठी आता खरं तर आम्ही त्याचं नियोजनबद्ध सुरू केलेलं आहे. जवळजवळ सात डॅम्स आपले पूर्ण झालेले आहेत, त्यांचे कॅनल बाकी होते, त्यांना सुप्रमा दिलेली आहे. त्याचबरोबर आपण उकाईच्या बॅकवॉटरमधून पाच टी एम सी पाणी उचलणार आहोत, त्याच्यासाठी पण जवळजवळ सोळा लिफ्ट सर्वे आपण या ठिकाणी करतो आहे, त्याच्यामुळे त्याचाही फायदा या ठिकाणी होऊ शकेल. पुन्हा नर्मदा नदीमध्ये आपलं पाच point eight nine T M C पाणी आहे, त्याचंही नियोजन आपण करतो आहे. त्याच्यामुळे ह्या पुढील पाच वर्षामध्ये सिंचनाच्या बाबतीमध्ये चांगल्या रीतीने त्याचा फायदा होऊ शकेल. कारण ह्या जिल्ह्याची जर भौगोलिक स्थिती जर बघितली तर ह्या जिल्ह्यामधून जितकेही लोक स्थलांतरित होतात त्याच्यापैकी जवळजवळ पंच्याण्णव टक्के लोकांकडे शेती आहे, एवढंच फक्त ड्राय लँड आहे, तर त्याच्यामध्ये पाणी दिलं तर त्याचा एक प्रश्न सुटेल आणि मग त्याच्यावरून प्रोसेसिंग युनिट्स आपले त्या ठिकाणी उभं राहतील, त्याच्यामुळे स्थलांतर निश्चितपणानं थांबू शकेल. दुसऱ्या बाजूला कसं आहे की खूप पाडे वस्ती आहे, त्यांची कनेक्टिव्हिटी अजून पाहिजे तशी झाली नाही, नॉन प्लॅन रस्ते आहे, म्हणून आम्ही मंत्रिमंडळाकडून मान्यता घेतली आहे. भगवान बिरसा मुंडा नावाचं जोड रस्ता नावाचा योजना आपण तयार केली आहे. जे गावं पाडे वस्त्या जोडले गेले नाही, स्मशानभूमी नाही, शाळाच्या खोल्या वगैरे हे बारामाही जोडले गेलेले नाही, त्याचं प्लॅन आपण कर केलेलं आहे. आणि या दोन वर्षामध्ये हे प्रश्न जे आहे रस्त्याचं आणि त्याचबरोबर सिंचनाचं, आणि त्याचबरोबर एकदा सिंचन झालं बाकीचं तर रोजगार निर्मिती मोठ्या प्रमाणात होऊ शकेल आणि स्थलांतरही थांबू शकेल. आमचं टार्गेट एवढंच आहे, पुढील पाच वर्षामधलं जे जे स्थलांतर होत आहे ते स्थलांतर कायमरूपी कायमस्वरूपी निश्चितपणानं सोडू.
याचा विश्वास आहे.
हे शेवटचा प्रश्न, काय वाटतं तुम्हाला, ही निवडणूक असं म्हटलं जातं की खूप फिफ्टी फिफ्टी आली, पण किती मतांनी हिनाताई निवडून येतील? कारण ताकद महायुतीची बऱ्यापैकी आहे.
बघा, मागच्या वेळेला हिनाताई जितक्या मताने निवडून आल्या होत्या त्याच्या डबल मत डबलपेक्षा जास्त मताने हिनाताई निवडून येते.
जे हे होते vijaykumar gavit आणि त्यांनी एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा सांगितला की अनेकांच्या खिडक्या बंद केल्या म्हणून गावित परिवाराला विरोध करतो, त्या खिडक्या त्यांच्या बंद झाल्या त्याच्यामुळे, आणि भविष्यात हिना हिना गावित ह्या निवडून आल्या तर नरेंद्र मोदी निश्चित त्यांना केंद्रीय मंत्रिमंडळात स्थान देतील, त्याचा फायदा या जिल्ह्याच्या विकासा विकासावर होईल असं त्यांनी विश्वास व्यक्त केला. पाहत राहा MaxMaharashtra.